नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण येथे अगदी झटपट अशी मसूरच्या डाळीची खिचडी रेसिपी पाहणार आहोत. चवीला अतिशय एकच नंबर लागणारी, लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांसाठी अतिशय पौष्टिक अशी असणारी ही खिचडी अवघ्या 10 मिनिटात तयार होते आणि शिवाय यासाठी लागणारं सर्व साहित्य अगदी कमी असं आहे. तर रेसिपी नक्की पूर्ण पहा, तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर खिचडी तयार करण्यासाठी सर्वप्रथम गॅसवर एक पातेले ठेवलं. त्या पातेल्यामध्ये आपल्याला 2 पळ्या तेल घालायचं. तेल छान तापल्यानंतर 1 चमच्याच्या प्रमाणात यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान फुटली की त्यानंतर 1 चमचे जिरे यामध्ये घालून घ्यायचे. जिरी मोहरीची फोडणी छान अशी तयार झाल्यानंतर यामध्ये हळद पावडर घालायची. त्यानंतर 5 ते 6 कढीपत्त्याची पाने धुवून यामध्ये घालून घ्यायची. कोथिंबीर येथे आपल्याला धुवून कट करून घालून घ्यायची. त्यानंतर यामध्ये आता आपल्याला शिजण्यासाठी पाणी घालून घ्यायचं आहे. तर अदनासाठी आपल्या तांदळाच्या प्रतनुसार आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं. तर येथे 1 वाटी तांदूळ मी काढून घेतला, छान असा निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर याला आपल्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. तर येथे आपण मसूरच्या डाळीची खिचडी करणार आहोत, त्यामुळं एक छोटी वाटी मसूरची डाळ आपण तांदळावर घालून घेतली. दोन्ही एकत्र छान असं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर हे तांदूळ आणि डाळ आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे, म्हणजे डाळ आणि तांदूळावर लागलेली जी पॉलिश आहे ते निघून जाते. तर येथे आपल्याला डाळ तांदूळ छान असे चोळून धुवायचे आहे. तुम्ही एका हाताने किंवा 2 हाताने आपल्याला स्वच्छ असे हे चोळून धुतल्यामुळे यावर लागलेली जी पॉलिश आहे ती निघून जाते आणि डाळ तांदूळ एकदम छान असे स्वच्छ होतात. तर हे पाणी आता आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर पहिलं पाणी काढून घेतल्यानंतर पुन्हा एका पाण्याने हे आपल्याला छान असे स्वच्छ करून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने येथे आपल्याला डाळ तांदूळ छान असे स्वच्छ करून घ्यायचं आणि दोन्ही पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने हे स्वच्छ झाल्यानंतर आपण स्वच्छ करून घेतलेले डाळ तांदूळ आदनाला छान अशी एक उकळी आल्यानंतरच आपल्याला डाळ तांदूळ त्यामध्ये घालून घ्यायचे आणि छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता येथे खिचडीला एक छान अशी उकळी आल्यानंतर येथे आपल्याला गॅस मंद करायचा. खिचडीमध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मंद गॅसवरच आपल्याला 10 मिनिटं छान अशी ही खिचडी शिजून घ्यायची. अजून पौष्टिक करण्यासाठी यामध्ये एक छोटा चमचा भरून हिंग पावडर घालून घ्यायची.
तर मंद गॅसवर 7 ते 8 मिनिट खिचडी शिजून झाल्यानंतर या पद्धतीची खिचडी आपली येथे तयार झाली. काही अंश पाणी यामध्ये शिल्लक आहे. तर या पद्धतीने पाणी आटल्यानंतर आता ह्या खिचडीवर आपल्याला झाकण ठेवून अजून 2 ते 3 मिनिटं छान अशी होऊ द्यायची आहे. तर येथे 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढल्यावर सर्व पाण्याचा अंश आटला गेला आहे आणि छान अशी खिचडी आपली झटपट अशी तयार झालेली आहे. तर गरमागरम ही खिचडी आपल्याला सर्व करायची आहे. मुलांना जर ही खिचडी अजून पौष्टिकरित्या वाढायची असेल तर साजूक तुपाची धार यावर घालून घेतली तर मुलं अतिशय आवडीने खातात. तर या पद्धतीने ही खिचडी नक्की करून पहा. आजची ही खिचडी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी रहा, एकमेकांची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.